हॅलो फ्रेंड्स, आज आपण पाहणार आहोत खमंग आणि कुरकुरीत पनीर पकोडे. बाहेरून कुरकुरीत आणि आतून एकदम मऊ असे हे पनीर पकोडे खाण्यासाठी खूपच टेस्टी लागतात आणि करायलाही एकदम सोपे आहेत. अगदी झटपट असे बनवून तयार होतात. सर्वात अगोदर आपण पनीर पकोड्यासाठी लागणारं पीठ भिजवून घेऊ. इथं मी एक वाटी बेसनचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये चमच्याभर ओवा टाकायचा आहे. 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून टाकलेल्या आहेत. 1 चमचा आलं आणि लसणाची पेस्ट टाकायची आहे. 10 ते 12 पुदिन्याची पानं, बारीक चिरलेली कोथिंबीर, लाल तिखट, तिखट चवीनुसार टाकायचं आहे. मीठ चवीप्रमाणे, पाव चमचा खाण्याचा सोडा टाकायचा आहे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ आपण भिजवून घेऊ. पीठ भिजवताना पिठामध्ये गुठळ्या होणार नाहीत अशा पद्धतीनं हे पीठ भिजवायचं आहे. या भिजवलेल्या पिठामध्ये पनीरचा तुकडा बुडवल्यानंतर हे पीठ त्या तुकड्याला व्यवस्थित लागलं गेलं पाहिजे या प्रमाणामध्ये हे पीठ भिजवून घ्यायचं आहे.
अशा प्रमाणात आपल्याला हे पीठ भिजवायचं आहे. आता यामध्ये पाव चमचा जिरे आणि पाव चमचा धनेपूड टाकायची आहे. इथं मी 200 ग्रॅम पनीर घेतलेलं आहे. पनीर कट करून त्याचे चौकोनी तुकडे तयार करून घ्यायचे आहेत. इथं मी गॅसवर कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर पनीरचा तुकडा या पिठामध्ये बुडवून या तेलात फ्राय करून घ्यायचा आहे. पकोडे फ्राय करताना गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. गोल्डन कलर आल्यानंतर हे पकोडे आपण काढून घेऊ. या ठिकाणी बघा, खमंग आणि कुरकुरीत पनीर पकोडे तयार झालेले आहेत.